दात नसतील तरी ओठांनी सहज खाऊ शकतील इतका मऊ लुसलुशीत बटाटा साबुदाणा खिचडी आज आपण करणार आहोत. करायला खूप सोपी आहे. मी काही छोटे छोटे टिप्स सांगितले आहेत, त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तितकाच तुमचा पण साबुदाणा खिचडी परफेक्ट होईल. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं एक वाटी मी साबुदाणा घेतला आहे. तर साबुदाणा पहिले छान स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि थोडासा चाळून पण घ्यायचा आहे. बऱ्याचदा त्याच्यामध्ये खडे वगैरे असू शकतात. आता हे साबुदाणा आपण पाण्यामध्ये टाकूयात आणि 2 ते 3 वेळेस स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचं पांढरं पाणी निघत नाही ना, ते स्टार्च असते ना, तोपर्यंत आपल्याला साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जर ते स्टार्च साबुदाणामध्ये तसंच राहिलं ना, तर साबुदाणा खूपच चिकट होतो आणि ते व्यवस्थित भिजल्या जात नाही. म्हणून ते व्यवस्थित आपल्याला साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे स्टार्च खूप आहे या साबुदाणामध्ये, म्हणून मी इथे 3 ते 4 वेळेस धुवून घेतलेलं आहे. आता हे धुवून घेतल्यावर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि रात्रभर भिजत ठेवणार आहोत. इथं बघू शकता मी किती पाणी टाकलेलं आहे, तुम्हाला एक अंदाज येईल. तर साबुदाणा भिजेल इतका पाणी आपल्याला याच्यावर टाकायचं आहे. तर आता मी रात्रभर हे साबुदाणा भिजत ठेवला होता. मी रात्री 10 वाजता भिजत घातला आहे. आता सकाळी मी 8 वाजता हे साबुदाणा खिचडी बनवणार आहे. तर बघू शकता मस्त असं हे साबुदाणा भिजलेला आहे, एकदम मोत्यासारखा झालेला आहे. तर बघू शकता मी तर तुम्हाला दाबूनसुद्धा दाखवत आहे, ते किती मस्त भिजलेलं आहे. जर साबुदाणा व्यवस्थित भिजला नाही तर साबुदाणा खिचडी ना खूपच वातड होते आणि तसा साबुदाणा खिचडी खायची पण इच्छा होत नाही. म्हणून या पद्धतीने साबुदाणा भिजवा, म्हणजे साबुदाणा खिचडी एकदम परफेक्ट बनवून तयार होते. तर बघू शकता खूप असा मोकळा झालेला आहे, चिकट नाही झाला. चिकट जर साबुदाणा झाला तर साबुदाणा खिचडी व्यवस्थित होणार नाही आहे. तर हातालासुद्धा असं पाणी थोडं पण लागत नाही, बघू शकता. तर हे साबुदाणा आपण आता साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला शेंगदाणे छान भाजायला घ्यायचे आहेत. एक वाटी आपण साबुदाणा घेतला होता तर पाऊण वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे परफेक्ट मेजरमेंट आहे, जास्त कमी करू नका शेंगदाणे किंवा जास्तही वाढवू नका, इतकं परफेक्ट मेजरमेंट आहे. तर आता आपण शेंगदाणे छान खमंग भाजून घेणार आहोत. शेंगदाणे व्यवस्थित भाजायचे म्हणजे साबुदाणा खिचडी एकदम परफेक्ट होते. काही बायका काय करतात, शेंगदाणे कच्चेच टाकतात साबुदाणा खिचडीमध्ये, तर तसं नाही करायचं. कधीही शेंगदाणे छान खमंग भाजून घ्यायचे म्हणजे साबुदाणा खूप मस्त खायला लागतो. तर शेंगदाणे आपले बघू शकता छान भाजून घेतलेले आहेत, खमंग असे भाजलेले आहेत. तर शेंगदाणे काय करायचं, बारीक गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जर फुल गॅसवर तुम्ही जर शेंगदाणे भाजले ना तर वरचे जे टरफलं आहेत ना ते छान भाजले जातात आणि आतून शेंगदाणे कच्चे राहतात. म्हणून बारीक गॅसवर आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. तर मी शेंगदाण्याचे जास्त टरफलं काढलेले नाहीत, तर मी थोडेसेच काढलेले आहेत. जर तुम्हाला टरफलं काढून शेंगदाणे वापरायचे असतील तर तुम्ही तसे वापरू शकता. तर आता हे मिक्सरला आपण आदर कच्चं वाटून घेणार आहोत. जास्त बारीक वाटून घ्यायचे नाहीत, तर या पद्धतीने वाटून घ्यायचे आहेत. हे बघू शकता, अशी शेंगदाण्याची पावडर मी बनवून घेतलेली आहे. बऱ्याचदा ना बायका काय करतात, शेंगदाणे भाजून घेतात आणि तसेच साबुदाणा खिचडीमध्ये शेंगदाणे वापरतात. तसंच जर आपण साबुदाणा बनवला ना साबुदाणा खिचडी, तर बऱ्याचदा चिकट होते. जर तुम्ही असं मिक्सरला छान बारीक फिरून शेंगदाणे जर टाकले ना तर अजिबात खिचडी चिकट होत नाही. तर या पद्धतीने एकदा करून बघा. मध्यम आकाराचा एक बटाटा घेतलेला आहे. आता हे बटाटा आपला बटाट्याची वरची साल आहे ना मी काढून घेतली आहे आणि बटाटा छान आपण बारीक कापून घेतलेला आहे. जास्त बटाट्याची साईज मोठी नका ठेवू, नाहीतर ते जेव्हा आपण खिचडी करतो ना ते बटाटा व्यवस्थित शिजणार नाही, मग कच्चा राहील, म्हणून थोडासा बारीकच कापून घ्यायचा आहे. इथे 3 ते 3.5 चमचे मी तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटा टाकायचा आहे. बटाटा पहिल्यांदा फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. तेल ना छान कडकडीत गरम करायचं आणि फुल गॅसवर आपल्याला बटाटा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे, तर बघू शकता. आणि चमच्यानी किंवा चाकूने थोडंसं दाबून बघायचं. बटाटा छान व्यवस्थित शिजल्यावर याच्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी देठासहित टाकल्या आहेत. तुम्ही देठा काढूनसुद्धा वापरू शकता. आता त्याच्यामध्येच 1 मिनटं आपल्याला मिरची टाकल्यावर छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपण जे साबुदाणा भिजवलं होतं ते साबुदाणा टाकायचा आहे आणि जे पूर्ण शेंगदाण्याचा कूटसुद्धा याच्यावर टाकायचा आहे आणि उपवासाचं मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे सगळं फुल गॅसवरच करायचं आहे. 1 मिनटं छान परतून घेतल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून 1 मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. जर तुमचा साबुदाणा कच्चा राहिला असेल ना तर वाफ काढल्यामुळे ना साबुदाणा छान मऊ लुसलुशीत होतो. बटाटा साबुदाणा खिचडी तयार आहे. तुम्ही दह्यासोबत ही खिचडी खाऊ शकता, खूप मस्त लागते. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.